नमस्कार मंडळींनो, जय सद्गुरू. तर कसे काय, मजेत मा? I hope तुम्ही सगळे मजेत असताल असंच. आणि आज असं वटपौर्णिमा, तर मी पण आता जाते ही बघा. आणि सगळी बायका असतात आमच्या इकडची, तर दाखवते तुमका. तर मंडळींनो, आम्ही मस्त सजान नटान एकदम ही बघा चाललं वडाची पूजा करूसाठी, म्हणजे ही सगळी असत. आणि आम्ही आता वडाच्या झाडाखाली पूजा करूसाठी जातो. भटजी काका थंय येऊनच थांबले आहेत. तर आता बघूया भटजी काका असत थंय आणि बायका पण कोण कोण इली ती थंय गेल्यावरतीच समजतला. तर चला तर मग. वाटेत आमका गोसाई वहिनी पण भेटले हे बघा. वडाच्या झाडाकडे आता आम्ही पोचलो आणि हे बघा सगळी चिल्ली पिल्ली पण इलेली. आणि हे बघा, ह्या आमचं वडाचं झाड असा, हय आम्ही दरवर्षी पूजा करतो वटपौर्णिमे दिवशी. बघू शकतास केवढा मोठा झाड असा आता. आणि हे बघा, ही आमची सगळी म्हणजे इकडची सगळी बायका असत. अजून खूप बायका येतात पण अजून कोणी इली नाही आहेत. तर आता थोड्या वेळानंच येतीच सगळी जणं, तोपर्यंत मी पण पूजा वगैरे करून घेते मस्तपैकी. तर मंडळींनो, आता आपण पूजेक बसूया आणि मी पण यांच्यासोबतच बसते. चला तर मग.
रंगमाळी श्री रंगमाळी येला, गंध भारी येला, आनंद भारी येला, गाठी बांधी येला, सावळ्याचा शेला, गाठी बांधी येला, सावळ्याचा शेला. सौभाग्याची मंगल घटिका, सौभाग्याची मंगल घटिका आली आली ग. हळदील्याली बाहुली माझी मोठी झाली ग. साजणाची स्वारी थांबली ग दारी, सात जन्मासाठी बांधली ग दोरी, सात जन्मासाठी बांधली ग दोरी. आज मनमनी तन्मनी हरखला ग. रंगमाळी श्री रंगमाळी येला, गंध भारी येला, आनंद भारी येला, गाठी बांधी येला, सावळ्याचा शेला, गाठी बांधी येला, सावळ्याचा शेला. रंगमाळी श्री रंगमाळी येला, गंध भारी येला, आनंद भारी येला. आनंदाचे न्हाणे आनंद गाणे, आनंदाचे न्हाणे आनंद गाणे.
कोवळी माती सुवळे नाते. कोवळी माती.
तर मंडळींनो, काही ठिकाणी भटजी नसतात, म्हणजे स्वतःच पूजा करतात, पण आमच्या इकडे भटजी दरवर्षी न चुकता येतात. आणि सात फेरे घेऊन झाल्याच्या नंतर भटजी काकांका वाण वगैरे देऊन, दक्षिणा देऊन नमस्कार केलो. आणि ते आज मेन मान असा तो हळद कुंकूचो आणि मी पण सगळ्यांच्या डोकीक हळद कुंकू वगैरे लावलंय आणि सगळ्यांनी माखा लावल्यानी. आणि मेन म्हणजे आज एक बरा झालेला की पाऊस नव्हतो, त्याच्यामुळे सगळ्यांच्या चेहऱ्यावरती मस्त स्माईल होती. नाहीतर पाऊस असता तर मग सगळ्यांची साडी वगैरे पूर्ण खराब होणार असते. तर पावसानं आधी एक बरा केलेला आहे. आणि नंतर मग आम्ही हळद कुंकू लावून वगैरे झाला आणि जाऊन उभी राहिलो एका साईडला. तोपर्यंत आमच्या तिकडची सगळी बायका थोडी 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 जमान येतच होती, बघू शकतास तुम्ही. तर आमची पूजा वगैरे करून झालेलीच, म्हणून आम्ही शांत उभी होतो. मग त्यांची पूजा करून झाल्यावरती गाराणा होता, त्याच्यामुळे आम्ही गप्पच उभी राहिलेलो. तर मंडळींनो, तुम्ही बघू शकतास आमचा वडाचं झाड केवढा मोठा असा ता. आणि ह्याच झाडाकडे आम्ही दरवर्षी वडाची पूजा वगैरे दरवर्षी ह्याच वडाकडे करतो. तर ह्या वडाचं झाड खूप मोठा असा आणि ह्या आमच्या वाडीतच असा, त्याच्यामुळे सगळी बायका ह्याच ठिकाणी जमतात दरवर्षी. आणि आता सगळ्यांची पूजा जातच इली असा. आणि मेन विषय आम्हा बायकांचो, आम्ही खंय गेलो तरी गजाली मारूक सोडणं नाही. तर ही मस्त सगळी गजाली मारतात, मी यांची गजाली ऐकते.
मी अशी बारीक असते तर
पाटीत लागलंय. मी ते उभं राहिले, माझ्या डोक्यावरच पडते. दोनदा पडले.
मी काय होते, मी पहिल्यापासूनच अशी जाडी जुडी आहे.
आता ती त्यांची वाटायला लग्ना अगोदर पण जाडी होता.
जन्म जन्मने फले फलतं सर्वत्र त्रैलोक्यं स च रसस्मात्
दानेन
श्री इष्टदेवता, कुलदेवता, ग्रामदेवता, स्थानदेवता, सर्वदेव, ब्राह्मणदेवता, श्री वट सावित्री देवता, प्रमुख पंचदेवता, तुमच्या पवित्र पूज्य चरणी आज प्रतिवार्षिक या ठिकाणी कोकरवाडीतील सर्व सुवासिनी स्त्रिया हिंदू धर्माप्रमाणे, भारतवर्षाप्रमाणे या ठिकाणी प्रतिवार्षिक वट सावित्री देवता पूजा अर्चा केले, मान्य करून घ्यायची. यथाशक्ती यथानुभूती जी काय वेडेवाकडी सेवा चाकरी केलेली आहे, त्या सेवा चाकरी कोणत्याही प्रकारनं जर का चुका प्रकार चुकून घडले असेल तर क्षमा करा. या कुटुंब सपरिवारांना उदंड द्या, आयुष्य द्या, आरोग्य द्या, ऐश्वर्य द्या, धैर्य, शौर्य, यश, मेधा, बल, सौभाग्य, संत संपत्तींना प्राप्त करून द्या. ज्या काय शारीरिक मानसिक व्याधी, क्लेश, पीडा, बाधा का जारण मारण तारण वशीकरण उच्चाटन काय जे असेल तर तुम्ही दूर करून टाका. सर्वे जना सुखिनो भवन्तु भवन्तु. अशा तऱ्हेचा मंगलमय, अशा तऱ्हेचा या सुवासिनींच्या मागे कृपाशीर्वाद ठेवून अशीच त्यांच्याकडून वर्षानुवर्षे उत्सव सेवा चाकरी करून कृपा करून बरं करून घ्या. नमस्कार करा.
अशा प्रकारे सगळ्यांनी पूजा केलेली असा ही बघा. आणि आता आम्ही जाऊ घराकडे बाहेर पडलो. घराकडे जाऊच्या अगोदर आता आमका जाऊचा दत्ताच्या मंदिरात. तर दत्ताच्या मंदिरात जाऊच्या आधी बघा सगळी बायका हय आमच्या भराडी देवीसाठी ठेवतात. आणि थंयसून मग आम्ही आता दत्ताच्या मंदिरात जातलो. आता वडाची पूजा वगैरे करून झालेली असा आणि आम्ही आता दत्ताच्या मंदिरात जातोय. ही बघा सगळी. हालत झाली आहे रंगान. ही बघा जाताना कसं होते आणि आता बघा. तर आपण आता दत्त मंदिरात इलो आणि सगळी आता सगळी जी बायका होती वडाकडे तेवढी आता सगळी हय आम्ही जमतलो.
पूजा, पूजा.
तर मंडळींनो, दरवर्षाप्रमाणे आम्ही आमच्या दत्त मंदिरामध्ये पहिला देवांका वगैरे वाणं ठेवतो आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळ्या बायकांका देतो. तर आता सगळ्या देवांका सगळीजणं वाणं ठेवतात.
रंगमाळी येला, रंगमाळी येला, रंग भारी येला, आनंद भारी येला, गाठी बांधी येला, सावळ्याचा शेला, गाठी बांधी येला, सावळ्याचा शेला.
सौभाग्याची मंगल घटिका, सौभाग्याची मंगल घटिका आली आली ग. हळदी ल्याली बाहुली माझी मोठी झाली ग. साजणाची स्वारी थांबली ग दारी, सात जन्मासाठी बांधली ग दोरी, सात जन्मासाठी बांधली ग दोरी. आज मनमनी तन्मनी हरखला ग. रंगमाळी रंगमाळी रंग भारी आनंद भारी गाठी बांधी सावळ्याचा शेला. रंगमाळी रंगमाळी गंध भारी आनंद भारी आनंदाचे न्हाणे आनंद गाणे, आनंदाचे न्हाणे आनंद गाणे. कोवळी माती सोवळे नाते, कोवळी माती.
तर मंडळींनो, सगळं आमचं आता व्यवस्थित पार पाडलेला असा प्रोग्राम आणि त्याच्यानंतर वेळ ती फोटोशूट करूची, कारण आमच्या बायकांचो खयचो पण प्रोग्राम असलो तरी आम्ही एक फोटो हे शूट करतोच. तर फोटोशूट आता आमचं होत होतो आणि फोटोशूट झाल्यानंतर आमका जाऊचा होता घराक. तर आता फोटो काढूक सगळी जण जमली, फोटो काढले आणि आम्ही आता बाहेर पडलो घराक जाऊसाठी. घराक जाऊसाठी बाहेर पडलीच सगळी आणि पावसान तर एकदम मस्त केलेलं आहे, कारण ऊन लागत होता, त्याच्यामुळे सगळ्यांची साडी वगैरे व्यवस्थित होते. आणि दरवर्षी पाऊस असता, पण ह्यावर्षी बरा होता वातावरण. आणि मी घराकडे इलयच, घराकडे इलय तर पहिला मी तुळशीकडे वाण ठेवूक गेलय आणि तुळशीकडे वाण ठेवूक गेलय आणि तुळशीकडे वाण ठेवलंय आणि तुळशी मातेक एकच सांगितलंय की माझ्या सौभाग्याचं रक्षण कर, माझ्या नवऱ्याक दीर्घायुष्य लागून दे. आणि नमस्कार करून मग मी घरात येऊक इलय. घरात येऊक इलय त्याच्यानंतर आमचे जे आजोबा पंजोबा सगळे असत, त्यांच्या फोटोकडे पण आम्ही ठेवतो वाण. मग त्याच्यानंतर त्यांच्या फोटोकडे ठेवसाठी वाण मी काढत होते. तर मंडळींनो, सकाळी मी जाताना माझी परात पूर्ण भरलेली होती वाणाने आणि येताना बघू शकतास, कारण तेवढी आमची बायका, तरी पण ह्यावर्षी कमी होती बायका. आणि काकी बघा आतमध्ये सद्गुरूंच्या थंय ठेवता वाण आणि मी आजी आजोबांच्या फोटोकडे ठेवलंय आणि त्याच्यानंतर आमचं सर्वस्व आमचे सद्गुरू. तर सद्गुरूंकडे आपण एक वाण ठेवूया. तर बघू शकतास आमच्या मेन डोअरला जय जय रघुवीर समर्थ लिहिलेला आणि नंतर आत प्रवेश. तर मग मी सद्गुरूंच्या थंय पण एक वाण ठेवले आणि त्याच्यानंतर वेळ इलेली अक्षयला वाण देऊची. तर मी अक्षयला देतेच, पण आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा. बाय.